भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा लावून प्रजासत्ताक दिनी संविधान प्रास्ताविकेचे वाचन करावे, असे निवेदन रिपब्लिकन सेनेच्या वतीने परभणीचे जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
परभणी जिल्ह्यातील सर्व आंबेडकरी तरुणांच्या मार्फत परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. विषय अतिशय महत्त्वाचा आहे. येणारी सव्वीस जानेवारी म्हणजे या देशाचा प्रजासत्ताक दिन, याचा अमृत महोत्सव यावर्षी साजरा केला जाणार आहे. ज्या महामानवानं या देशाची घटना लिहिली, ज्या महामानवाच्या घटनेमुळं हा देश प्रजासत्ताक झाला, त्या महामानवाचा फोटो शासकीय कार्यालयामध्ये या दिवशी लावला जात नाही आणि प्रत्येक शाळेमध्ये सुद्धा बाबासाहेबाचा फोटो लावत नाही. तर आम्ही अशी मागणी केलेली आहे की या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा लावून ध्वजारोहण करावं, तसेच भारतीय संविधानाची प्रस्ताविका आहे तिचं वाचन करावं आणि या संविधानाचा सन्मान आपण सर्वांनी या प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि या अमृत महोत्सवानिमित्त करावा, संविधानाचा जागर करावा. यासाठी आज सर्व आंबेडकरी युवा तरुण त युवा नेत्यातर्फे आज आम्ही जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे.
पुढची दिशा काय राहील मग आता?
सव्वीस जानेवारीला जर आम्ही प्राथमिक सकाळी बघू, जर कुठं बाबासाहेबाचा फोटो लावून, तसं आमच्या उद्यापासून आम्ही कार्यक्रम सुरू करणार आहोत. प्रत्येक शाळेमध्ये जाऊन तिथल्या मुख्याध्यापकाला भेटून त्यांना सांगणार आहोत की बाबासाहेबाचा फोटो हा लागलाच पाहिजे. बाबासाहेबा बाबासाहेबांनी जे काम केलेलं आहे ते कोणत्याही महापुरुषाने केलं नाही आणि प्रजासत्ताक दिन आणि बाबासाहेब हे एवढं मोठं नातं आहे आणि त्या दिवशी जर बाबासाहेबाचा ते फोटो लावत नसतील तर हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून आम्ही परभणीमधील सगळ्या शाळांना भेट देणार आहोत.